ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
महाराष्ट्रातील तमाम तरुणांचं श्रद्धास्थान, माझ्यासारख्या अनेक तरुणांचं ऊर्जा स्रोत असणारे, प्रेरणास्थान, मार्गदर्शक असणारे आपल्या सातारा जिल्ह्याचे खासदार छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचा 24 फेब्रुवारी रोजी वाढदिवस आहे. माझ्यासारख्या हजारो असंख्य मित्रपरिवाराकडून, कार्यकर्त्यांकडून त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आजपर्यंत गेले 30-40 वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीमध्ये सर्वसामान्यांना आधार द्यायचं काम, अनेकांना ज्याला कोणी नाही त्याला उदयनराजे आहेत अशा प्रकारची भावना सातारा जिल्ह्यातल्या तमाम तळागाळातल्या लोकांपर्यंत, वंचितांपर्यंत छत्रपती उदयनराजेंच्या बाबतीत आहे. अनेक वर्ष त्या सगळ्या माध्यमातून अनेक जनतेचे सार्वजनिक, वैयक्तिक अनेक प्रश्न ते सोडवत आले आहेत. माझ्यासारख्या तरुणांना ते निश्चितपणे मार्गदर्शक आहेत. अनेक हजारो तरुणांच्यासाठी लोकप्रिय, त्यांच्या मना गळ्यातले ताईत असणारे उदयनराजे यांना उदंड आयुष्य लाभो याच मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. येणाऱ्या 5 वर्षाच्या लोकसभेच्या खासदारकीच्या माध्यमातून जे तरुणांचे प्रश्न आहेत त्याच्यावर विशेष करून आम्ही सगळे मिळून त्यांच्याबरोबर आम्ही हा खांद्याला खांदा लावून आम्ही सगळेजण काम करतोय. आणि निश्चितपणाने उद्योगधंद्याचा, रोजगाराचे जे काही प्रश्न प्रलंबित आहेत त्या संदर्भात महाराजांनी जी कणखर भूमिका घेतलेली आहे त्याला निश्चित यश येईल. आणि या येणाऱ्या 5 वर्षामध्ये सातारा जिल्ह्याचा उद्योगधंद्याच्या बाबतीत एक मोठा, उद्योग व्यवसायाच्या बाबतीत मोठा अशा प्रकारचा फेरबदल झालेला आपल्याला अपेक्षित दिसेल. याच या निमित्तानं महाराज साहेबांना शुभेच्छा.